आम्हाला जर ह्या पाच ते सहा दिवसामध्ये रस्त्याचं काम चालू झालं नाही तर आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये गोंधळचे सर्व ग्रामस्थ रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करण्याची आमची पूर्ण तयारी झालेली आहे.
अपुऱ्या कामामुळं अ, धुरळा जो तयार होतो याच्यामुळं बरेचसे लोक इथं आजारी पडलेले आहेत.
ते पीडब्ल्यूडीचे पाटील साहेबांना फोन करून सांगूनही त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. आठ आठ दिवस पाणी मारलं जात नाही.
किती झालं काय केलं तरी स्वच्छता ही की राखली जात नाही. प्रचंड धुळ्यामुळे सर्दी, खोकला असे आजार होत आहेत.
गोंदवले दहिवडी रस्त्यावरील मोधळ ओढ्यावरील पुलाचं काम महिनाभरापूर्वी पूर्ण झालं. मात्र पुलाच्या दोन्ही बाजूचे रस्त्यांची कामं अद्याप अपूर्णच आहेत. रस्त्यावर उडणाऱ्या प्रचंड धुळीमुळे प्रवासी, व्यापारी आणि ग्रामस्थ अक्षरशः त्रस्त झाले. दररोज या रस्त्यावरून शेकडो वाहनांची ये जा होत असून वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. या समस्येबाबत ग्रामपंचायतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाशी संपर्क साधला असता समाधानकारक उत्तर न देता उडवाउडवीची उत्तर मिळत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. जर येत्या पाच दिवसात रस्त्याचं काम पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा उपसरपंच संजय माने आणि ग्रामस्थांनी दिला.
मी उपसरपंच श्री संजय दादा माने, ग्रामपंचायत गोंदवले बुद्रुक. मासिक सभेच्या मीटिंगमध्ये आम्ही खालीलप्रमाणे विषयाची पडताळणी केली की या ठिकाणी असणारा जो सार्वजनिक बांधकामचा जो पूल आहे त्या पुलाचं काम होऊन कमीत कमी महिना ते दीड महिना हो- पूर्ण होऊन गेला. इथल्या शेजारच्या सगळ्या शनी मंदिर, राम मंदिर आणि शेजारी असणारे लोकांचे गाळे दूध धारक या सर्वांना घशाचा, घाणीचा आणि व- याचा धुळीचा त्रास होत आहे. तरी यांना वारंवार मी एक शंभर वेळा पीडब्ल्यू डीच्या साहेबांना या ठिकाणी सांगितलं, ते उडीउडीची उत्तरं देत आहेत. आम्ही आता या ठिकाणी प्रत्यक्ष त्या ग्रामपंचायतीच्या मीटिंगमध्ये विषय घेतल्यानंतर सरपंचांना स्वतः आम्ही फोन करायला सांगितला. सरपंचांनी फोन रावसाहेबांना पीडब्ल्यू डीच्या केला केल्या असता त्यांनी सांगितलं, अ, आपलं पांढरे साहेबांना केला. पांढरे साहेबांनी सांगितलं तुम्ही संतोष कट्ट्यांना विचारा. संतोष कट्ट्यांना मागं आम्ही विचारलं असता ते म्हणले पांढरे साहेबांना सांगा. आणि आ- ते म्हणले जर नसेल संतोष कट्टे विचारत असेल तर ते म्हणले स- वरच्या पीडब्ल्यू डीच्या साहेबांना सांगा. नेमका प्रशासनाचा धाक या कॉन्ट्रॅक्टदारवर राहिलेला आहे की नाही? त्यांनी जर उडवाउडवीची उत्तरं जर अशाच पद्धतीनं देत असतील, आम्हाला जर ह्या पाच ते सहा दिवसामध्ये रस्त्याचं काम चालू झालं नाही तर आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये गोंधळचे सर्व ग्रामस्थ रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करण्याची आमची पूर्ण तयारी झालेली आहे. तरी आम्ही प्रशासनाला एक शेवटचं एक चार दिवसाचा पाच दिवसाचा अल्टिमेट देत आहे.
अपुऱ्या कामामुळं अ, धुरळा जो तयार होतो याच्यामुळं बरेचसे लोक इथं आजारी पडलेले आहेत.
तर याचा ताबडतोब शासनानं विचार करून हे काम त्वरित डांबरीकरण करून धुळ्यापासून लोकांचं संरक्षण करावं. आज या ठिकाणी अनेक लोक इथं पेशंट आहेत, तसेच उद्योग व्यवसाय आहेत, यांचे उद्योग व्यवसाय या धुळ्याच्या कारणामुळे बंद पडलेले आहेत. तसेच लोक काही पेशंट आजारी आहेत, त्यांना खूप त्रास होत आहे. तर ताबडतोब याची शासनानं दखल घेऊन या ठिकाणी या कामाची शुभारंभ सुरुवात करून लवकरात लवकर हे काम डांबरीकरण करून पूर्ण करण्यात यावं.
ते आहे राम मंदिर म्हणजे एवढा आहे दूर की किती झालं काय केलं तरी स्वच्छता ही की राखली जात नाही. प्रचंड धुळ्यामुळे सर्दी खोकला असे आजार होत आहेत. एवढं लवकरात लवकर यांनी दखल घ्यावी, नाहीतर आम्ही आंदोलन करण्यात येईल.
गोंदवल्यामध्ये पुलाचं काम होऊन आता महिना पूर्ण झाला. डांबरीकरण न केल्यामुळे दररोज धुरळा येतो. विभागीय पीडब्ल्यूडीचे पाटील साहेबांना फोन करून सांगूनही त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. आठ आठ दिवस पाणी मारलं जात नाही आणि भरपूर धुरळा आल्यामुळे कुठल्याही गिरायका यायचा विषयच येत नाही. की धंदे बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. तर पीडब्ल्यूडीच्या लोकांनी त्याच्यावर गांभीर्याने विचार करावा, अन्यथा आम्हाला ग्रामपंचायतीमार्फत रस्ता रोकोचा इशारा देऊन आम्ही रस्ता रोको करणार आहे.